देव लढत एक नंबर. इकडे बघ. आणि लाल परी लाल परी लाल परी बंद परी. हो हा
भाविकांवर लक्ष आहे. शांततेत दर्शन करून आईचा आशीर्वाद घेऊन सुखरूप घरी जावं. आमच्या आपणास शुभेच्छा आहेत.
फॉरेनर आले फॉरेनर. यांचा डिश बघ. तिकडे दाखव. बाबा बाबा तोंडाला पाणी सुटले. पहिले जिबला ते बर रस्त्यान पावडर लावला इथले. यांना काय करशील सांग. हा हाय गाईस, तर आता आम्ही एंट्री करतोय केलंबा देवीच्या कमानीच्या आतमध्ये.
कोणी आपल्या मुलांना खांद्यावर घेऊन नाचू नका. ग्रामस्थ मंडळ खरोशी यांच्यातर्फे हार्दिक स्वागत. रियांश योगेश भगत वाजे.
हाय गाईस, तर जय कुराज, जय आगरी कोली, जय शिवराय. तर मी तुमचा लाडका आगरी उम्या, आपल्या आगरी उम्या यूट्यूब चॅनल तुमचा स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहे एकवीरा आईच्या दर्शनासाठी एकवीरेला. नाही आपली झागोड आहे, झागोडला न घेता कारण का आपल्या झागोडचा काम निघाले म्हणून सुजाची मलसडी घेऊन जायचं आपल्याला. आणि हे झालं रेडी इकडे. सुजय, राहुल आणि विशाल रेडी झाल्या. लवकरच आपण एकविरेला जाऊ. चला आता आम्ही निघालोय.
हाय गाई.
देव बाय कर. हाय Hi guys, hi guys.
हाय कर.
मस्त आरती केली, अगरबत्ती केली गाडीची. आता निघालोय आपण. चल मग आता काय निघायचं आपल्याला. तो कुठे आला? जयेश दुधकर आला ना अजून. हा चलो चलो देव चलो. जाम धुका पडले बदलापूर हिवाळ लागे. जाम थंडी आहे ना, जाम थंडी लागत. यो नुसता वैतागले इकडे. देव बाबा बाबा नुसता टाकून टाकून ठेवले देऊला. <laughs> अरे एक नंबर.
आता काय फोटोशूट चालू होईल यांची. खोपोलीमध्ये नाश्ता करायला आम्ही आई आई घेतले नुसता नाश्ता करायला. कर मेंदूवडा, मेंदूवडा थंडी निवाळल्या म्हणून गरम गरम मस्त मेंदूवडा घेतले.
मेंदू वडा.
देऊ तू का खात मिसल पाव? देऊला मिसल पाव मागवले मस्तपैकी. मस्त नाश्ता करून झाले आमचा.
झाले चार बघू चष्मा तर
आता डायरेक्ट एकविरीला थांबाला. आता थांबलो आम्ही सीएनजी टाकायला खोपोलीमध्ये. आता इथं खोपोलीमध्ये नाही तर डायरेक्ट एकविरीला भेटेल आपल्याला सीएनजी पंप, म्हणून इथं गाडी फुल करून घेते. हा स्वतः मालक सुजल दुधकर, फुल प्रेशर आहे.
प्रेशर नाही एकशे ऐंशी.
किती जण घाट चढायला सुरुवात केली आम्ही आणि आमची दोन माणसं इकडे आहेत.
दोन माणसं आमची
ते बघ,
जरा तर आराम
आता पेट्रोल गाडी गेले, सीएनजी का चरण आहे आमची गाडी. तर पेट्रोल गेले तर बघू कितपर्यंत चढतं गाडी.
आराम चालतं. किती नाही गेलो गाडी नाही आणलं नाही एवढा पिकअप लगेच.
ती गाडी वाकडी तिकडी करून चालूच आहे. वाकडी तिकडी केल्याशिवाय गाडी पुढे जाणार नाही आमची.
कोणता रे? इंजन फुटले बघ, हे बघ इंजन फुटले, बॅटरी फुटली बघ.
बॅटरी फुटले, इंजन फुटले, चला आपली गाडी जाऊ दे सावकाशपणे पुढे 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 चला. धक्का द्यायला नाही ना लागणार.
नाही उद्या पहिला पेट्रोल चालेल थोडी जाऊ समजतो काही ना चालेल.
ए होईल ना टाकला उद्या. आता पोचले आपण शिंगरोबाच्या मंदिराजवळ. इथलं वैशिष्ट्य आहे की प्रत्येक गाडीवाल्याला थांबायला जागा नाही भेटत, म्हणून इथून लांबूनच पैसे फेकतायत
एक काय कसं कसं भेटताय गाडी आहे ना
लांबून. आणि लाल परी लाल परी लाल परी बंद परी, एहे, लाल परी लाल परी नुसता पाणी. हे पाणी टेम्पोवाल्याने टक्कर दिली आपल्याला. ये नुसतं जोरप, ये जोरप, ये बाबा टेम्पोवाला गडबड करतोय. हे नुसतं जोरप येत आणि जोरप. आपण पोहोचलेलो आहे ब्रिजवर. लय मोठा ब्रिज आहे, बघू शकता गाईस तुम्ही. तो ब्रिज हालत, नजारा एक नंबर आहे. माकरा नुसती ही माकरा, ही माकरा.
तेव्हा टावलेलाच बघ.
हो लाल बंदर बघ, लाल बंदर. आणि हे बघ कसं फोटोशूट करण्यासाठी पहिले पोच देऊन थांबलेलं तिथं.
एकविरा आईच्या कमानीतून आम्ही एंट्री केली आतमध्ये. आता
दुसरी कमान बनवली बघ.
ही दुसरी कमानी बनवली एकविरा आईची. आज बॅनर लावला निकडा.
पहिली मारली नवरात्रात.
नवरात्र पहिली बार आले तुझ्या, मी पहिले लिहिला होतो तो गावात. अरे आठवण नाही आता. हाय गाईस, तर आज भरपूर गर्दी आहे एकविरीच्या दर्शनासाठी. पायथ्याशीच भरपूर गर्दी आहे आणि वरती पार्किंगला पार्किंगसाठी गाड्या लावायला जागा नाही म्हणून गाड्या खालीच पार्किंग करून वरती गेलेली आहे पब्लिक. हाय गाईस, तर भरपूर प्रवासानंतर आम्ही आता फायनली आई एकविरेच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. जे स्वर्गात सुख नाही ते आपल्या एकविरा आईच्या पायथ्याशी आल्यावर सुख भेटते आपल्याला. पोचल्यावर देवला कपडे घालायला घेतल्यान, एकदम हिरो देव हिरो. आणि यांची इथं मस्तपैकी फोटोशूट चालू आहे आणि फोटोग्राफर आपला विशाल दुधकर स्वतः.
फुल्ला लागतो
आणि आज यो बघ अख्ख्या रिक्षान झोपवले.
मी गाडी चालली होतो.
यो झोपले, झोपतोय झोपतोय नुसता झोप्या यो. बाई याची पोज बघ, एक नंबर पोज आहे याची.
का रिक्षा आता
बाबा बाबा आता गोगल बिगल लावल्या गे. फोटोग्राफर बघ आपला.
टी शर्ट संडासला जायचा घेतली आला नाही इकडे येली तो.
हाय गाईस, तर आता आम्ही जातोय मंदिराच्या दर्शनासाठी. पैसे दिल्यानंतर नुसता माग मागे येतोय हो.
हॅलो, आगतम स्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व आई एकविरा भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, अभिनंदन. तसेच भक्तांना नम्र विनंती, मंदिरामध्ये
जेंट्सची वेगळी लाईन आहे आणि लेडीजची वेगळी लाईन आहे इकडे आणि भरपूर गर्दी आहे.
मंदिर प्रशासनाला व पोलीस प्रशासनाला सहकार्य करा ही नम्र विनंती. गर्दीच्या ठिकाणी कोणीही जास्त वेळ घेणार नाही, कृपया लक्ष द्यायचंय.
आणि तुम्हाला काय देणगी द्यायची असेल तर इथं तुम्ही देणगी देऊ शकता. फायनली आपण मंदिराजवळ पोहोचलो आईच्या गाभाऱ्याजवळ.
जा डोकडे रे.
देव लढतोय एक नंबर. इकडे बघ, गाडीला लावली आता पार्किंगला. आता जातोय पुढं आपण.
शांततेत दर्शन करून
आल्यावर पार्किंगसाठी भरपूर जागा आहे इथं.
गडावर मंदिर
गाडी तुम्ही वरती आणू शकता.
करून थांबू नका. फोटो काढण्यासाठी थांबून येणारे जाणारे भाविक आजूबाजूला सक्त मनाई आहे.
इथं मामूलोग आहे आणि प्रत्येकाकडून पैसे मागताय ते,
पार्किंगमध्येच पार्किंग करावी.
आणि व्हिडिओ चालू आहे म्हणून लपून राहिले ते.
ताब्यात घेऊन लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे घेऊन जाऊन कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
कोण आहे?
आमची इच्छा नसताना भाविकांवर लक्ष आहे. शांततेत दर्शन करून आईचा आशीर्वाद घेऊन सुखरूप घरी जावं. आमच्या आपणास शुभेच्छा आहेत. काही अनुचित प्रकार निदर्शनास आल्यास आपल्याला
भरपूर गर्दी आहे. देव एकटाच चालले, पोरं चालत चालत असल्यामुळे पोलीस प्रशासन पण भरपूर आहे तिथं. काय पिणार आहे? काय पिणार आहे? ज्यूस ज्यूस पिणार आहे म्हणून जाम खुश आहे देऊ. मंदिराच्या पायथ्याशी पोहोचलोय आता. पाच पायरी मंदिर. देव देव इकडे बघ. मस्त दर्शन घेतला माऊलीचा. आता पुढे जातोय आईच्या गाभाऱ्यामध्ये. चलो,
अनुचित प्रकरणावर नजर ठेवून आहे. आपल्या हालचालींवर बारकाईने पोलीस प्रशासनाचे लक्ष आहे. कोणीही गैरवर्तन
भरपूर गर्दी आहे. गर्दी एवढी आहे की पाच पायरीपर्यंत पब्लिक आले सगळी. एवढी मोठी लाईन आहे.
जाऊन कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आमची इच्छा नसताना आम्हाला कायदेशीर कारवाई करायला भाग पाडू नका. शिस्तीचे पालन करा. पोलीस स्टेशन तसेच पुणे ग्रामीण पोलीस व मंदिर प्रशासनाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
जय भैया देखे राजा.
सर्व भाविकांसाठी महत्त्वाचा सूचना. त्या ठिकाणी
भरपूर गर्दी आहे. लाईन पूर्ण बाहेर आले.
आपल्याकडील मौल्यवान वस्तू सांभाळा. अशा ठिकाणी कोणी संशयित भूलथाप निदर्शनास आल्यास पोलिसांना किंवा जवळच्या दुकानदारांना तत्काळ संपर्क करा. भाविकांचा पेहराव करून सिव्हिल ड्रेसमध्ये पोलीस आपल्या आजूबाजूला आहेत. माहिती देण्यास विलंब करू नका. पायऱ्यांवरून दुकानांमध्ये गोपनीय पद्धतीने सीसीटीव्ही कॅमेरा असून त्याद्वारे लक्ष ठेवल्या जात आहे. अनुचित प्रकार निदर्शनास आल्यास तत्काळ कायदेशीर कारवाई करण्याचे पथक या ठिकाणी पेट्रोलिंग करत आहे. दर्शन रांग पायऱ्यापर्यंत असल्यास गडावरून उतरणाऱ्या भाविकांना आधी रस्ता करून द्यायचा आहे. घोळका करून एका ठिकाणी थांबू नका. संसर्गजन्य रोगांपासून सावध राहा. आपले व आपल्या कुटुंबाचे रक्षण करून काळजी घ्या. व्ही I P पार्किंगमध्ये जागा अपुरी असल्याने व्ही I P सोडून दुसऱ्या कोणालाही सोडण्यात येणार नाही. विनाकारण बंदोबस्तात पोलिसांना कर्तव्य बजावण्यास अडथळा निर्माण करून त्रास देऊ नका. सहकार्य करण्यास विनंती आहे. गडावर मध्ये गोपनीय पद्धतीने सीसीटीव्ही कॅमेरा असून त्याद्वारे लक्ष ठेवल्या जात आहे.
आता लाईनीमध्ये घुसलोय. बघ मम्मी बघ कुठे गेली.
अनुचित प्रकार निदर्शनास आल्यास तत्काळ कायदेशीर कारवाई.
भरपूर गर्दी आहे. देव एकविरा माते की, एकविरा माते की जय. तासानंतर आईच्या पायरीजवळ पोहोचलोय. फॉरेनर आले, फॉरेनर. तर दर्शन घेतलं, आता प्रसाद घ्यायला थांबल्या. तो पण टाकला बघ बूट खाली. टर्न मारा टर्न. तर दर्शन झालंय, आता चा उतरतोय खालती. देवला काय घ्यायचे? देवला काय घ्यायचे? काय घ्यायचं देवला? ह्यो घेतो. देवला टोपी घ्यायची. आता निघालो आम्ही केलंबा देवीला. एकविरीचा मस्त दर्शन झाला आणि आपली मलसडी पुढे निघाली सुजलची.
आपला रायडर जय दुधकर. जाम थंडी हवा सुटले, नुसता गार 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 गार. जेवण करायला थांबलोय. सकाळी दहा वाजता जेवण केलेला, नाश्ता केलेला, सकाळी दहा वाजता नाश्ता केलेला, आता डायरेक्ट दोन वाजता जेवायला थांबलाय मालवणी हॉटेल.
चाळीस किलोमीटर आहे इथून. का कालवण मागू एक. ए ईशा भाऊ, ए दाल खिचडी खा ना.
बाबा बाबा यो बघ कसे ड्रेसिंग मारून एकदम कडक मध्ये. आता ते फोटो शूट करतील, यांना काय काम धंदा नाही. हे देऊ काय पाहिजे? बाबा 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 पापलेट, सुरमई, जाम काही बी काही बी आहे. देऊ काय आहे? चिंबोली. कुठे चिंबोली? ती तिकडे चिंबोली.
बोंबील, पापलेट, सुरमई,
कक जायचा बोला आता.
कोलंबी, चिंबोरी.
सगळा तर पनीर क्रिस्पी मागवले. नन्नाचा आज उपवास आहे म्हणून प्युअर व्हेज मग घेतली. बाबा बाबा यांचा डिश बघ.
तिकडे दाखव.
बाबा बाबा तोंडाला पाणी सुटले.
नको घालू.
ह्यो पहिले जिबला ते.
थांब, हात ना घाललं.
मस्त व्हेज थाली पण मागवले. भरपूर आयटम आहेत व्हेज थालीमध्ये. वरण, ह्यो कुठला तरी रस्सा आहे, कांदा. विचार करून खातो नुसता.
खोला तो नाही.
चल चल ये एक नंबर कालवण बनवले नुसतं यांनी.
आम्हाला एक तंदुरी मागवली काय झालं आता.
केलंबा देवीला पोहोचलो आणि भरपूर ट्रॉफिक लागली आपल्याला. भरपूर ट्रॉफिक आहे, भरपूर गर्दी आहे. आता आम्ही चाललोय पुढं पुढं. गावात आता एंट्री केली आम्ही. अजून कितीला आम्ही काय माहित. मॅप टाकून आलोय आम्ही, पण माहित नव्हतं आम्हाला नक्की कुठे आहे ते.
हो भाई गेला हव्यात युवानारका गेला. भावेश भाई, भावेश भंडारी. फायनली पोचलो आम्ही केलंबा देवीच्या इथं. आता प्रवास करतो पुढं, तर कमानीतून एंट्री करतो आतमध्ये. ही कमानी आहे आणि तिकडं अर्ध जण तिकडंच अटकलं ना आपलं, कारण का गर्दी होती. आणि लखन शेठ काय बोलतं, एकविरीच्या आता आला
हो, कधी दर्शन पण झालं आमचं इथला बी आता.
दादा, आता चाललं का आता?
हो नक्की.
आणि खरटगावचे आपले परेश म्हात्रे काय बोलतो, झाला दर्शन?
हो.
चालला का आता घरी?
चाललो घरी.
ठीक आहे, चालेल चल. मस्तपैकी जत्रा भरले इथं. आपली गावान जत्रा भरतो तशीच जत्रा भरले इथं पण. कोणाला काय वस्तू घ्यायची असेल तर सगळी वस्तू भेटेल. तर नन्नाला काहीतरी आवडले वाटतं इथं. काय घेतं दर्शन घेऊ चल पहिले. झालं झालं दमलं गे? ज्यूस पस्ता झाला तुम्हाला, थंडा थंडा ज्यूस पस्ता झाला. घाम बघ किती निघले घाम. नवरा लांबच्या चालत दिल्या नाही. पैकी नदी आहे, मासं बी जाम होते. कोणाला मासं गुतवायचं असेल ना तर गल घेऊन या इथं, मासं भेटेल जाम. कसला भारी नजारा वाटतं बघ ना. इकडं पाळणा बी आहे, झूम करून दिसता असं बघ कसा पाळणा. हे ढग बर रस्त्यान पावडर लावला इथले. यांना काय करशील सांग? हा यांना गोरा व्हायचा, पावडर लावल्या का गोरा त्याला अजून काला होतील उन्हाच्या आल्याने. चला काय बोलशील सांग यांना आता.
ये विशाल बघू.
चाळीस रुपये पन्नास रुपये ओपर ओपर ओपर. चाळीस रुपये पन्नास रुपये. चलो चाळीस रुपये पन्नास रुपये.
पहिले होती, आता होणार आहे.
अरे महाराजांची प्रतिमा, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा इथं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सगळे स्वीटचे दुकान आहेत. एक साईडला स्वीटचे दुकान आहेत, एक साईडला खेळणे आहेत. हे गाजर रताला, हे भरपूर काय आपले. करंद, गाजर, मुलट्या, भरपूर काय आहे. इथं सगळे नाश्त्याचे दुकान आहेत. वडापाव, भजीपाव, कटलेस, व्हेज राईस बघून. हा मग चला पुरं ज्यूस पाहिजे प्यायचा घे. काय ना वाटतं आता मोठा फटका दिसेल ज्यूसचा. आणि समोरच कमानी आहे केलंबा देवीची आणि एक साईडला इकडं मस्त आकाश पाळणा पण आहेत. आता आपल्याला थोड्या टायमात इथून आपल्याला एंट्री करायची. आता पहिले ज्यूस पाव
घेऊ ना, घेऊ ना. त्यांच्या अजून कुठे नाही ना, नाही येत ना.
बाबा अननसचा ज्यूस प्यायचा याला ज्या भला. हाय गाईस, तर आता आम्ही एंट्री करतोय केलंबा देवीच्या कमानीच्या आतमध्ये. चला रे वरती पटापट,
असं ना मी सांगते कुठे
भरपूर लांब आहे. मस्त ओटीची सामान भेटते सगळे,
या ताई, या वटी घ्या, वटी घ्या.
सगळं ओटीचे सामान भेटतंय इथे.
आम्हाला आणशील नाही तर.
हार, नारळ, ओटीचं सामान सगळं आहे. तर ज्यूस प्यायला थांबला ना आता.
ज्यूस भेटलेला आहे पायनॅपलचा.
कुठला ज्यूस पिता? पायनॅपल. तुला रे पायनॅपल घे, एक नंबर ज्यूस आहे. कुठला पिला तुम्ही? कुठला आहे? मँगो. मँगो नाही हो. कुठला ज्यूस आहे? ऍपल फ्रूटचा ज्यूस आहे, एक नंबर लागला. अजून एक दोन बनव,
दोन बनव.
तीन बनव, तीन. टेस्ट आवडले म्हणून तीन बनवला चांगल्या ना. आता आमच्या विशाल शेटनी टेस्ट केला, त्याला पटला म्हणून आम्ही दुसरं पण घेतले.
नंबर टू
ज्यूस मस्त दूध टाकले त्याच्यामध्ये. तुम्ही तू कुठला रे?
बोरसई.
वाकलांचा का तू? घे ना मग, बोट न करू. मस्त पैकी दूध ज्यूस पेला आता.
आता जायचं आपल्याला वरती दर्शनासाठी, भरपूर गर्दी आहे. फुलझरी पण ठेवले, रच्चे चालू होतं वाटतं फक्त ती. अजून भरपूर वरती आहे. सरकारी चप्पल स्टँड, चप्पल गेल्यावर भरून नाही गे म्हणून सांगता तिथं त्यांच्यावर एक ओटी जा आणि चप्पल काढा त्यांच्याजवळ.
चप्पल नेली त्याला पण लाज वाटेल.
इथून जेली आठशे नऊशे रुपयाचा फटका मोठा. चला आता लाईन मध्ये लागायला लागेल दर्शनासाठी. या साईडच्या त्या साईडला उड्या टाकून गेलंय, दर्शन घ्यायचं ना वाटतं यांना.
कोणी आपल्या मुलांना खांद्यावर घेऊन नाचू नका. फॅनचा भाव आपण होऊ शकतो. कोणीही आपल्या मुलांना खांद्यावर घेऊन नाचू नका.
केलंबा आईची मूर्ती याच्या आतमध्ये आहे. हाय गाईज, तर आपण ब्लॉग इथे एंड करतोय. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. केलंबा देवीची इथं पालखी आहे.
वर्गणी आणि त्यांच्या ग्रामस्थांमार्फत त्यांचा सन्मान करण्यासाठी मी सर्वांना विनंती करतो. चंद्रकांत वसंत पाटील बोलते पाचशे रुपयाची वर्गणी. चंद्रकांत आपले.
सर्व इच्छा आकांक्षा मनोकामना आई केळंबा माऊली पूर्ण करो आणि आपल्याला उत्तम निरोगी सत्वाई पावणारे भगीरथ माऊलीच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविक भक्तगणांचं ग्रामस्थ मंडळ खरोशी यांच्यातर्फे हार्दिक स्वागत. रियांश योगेश भगत वाजे.
हाय गाईज, तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बाय.